श्री स्वामी समर्थ. बाळा, आता तुझे जीवन हे कोणते नवीन वळण घेत आहे? काय असे तुझ्या आयुष्यात घडणार आहे ते आज आम्ही तुला सांगत आहोत. त्यामुळे हा संदेश खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा संदेश पूर्ण ऐक. बाळा, आजपर्यंत तू तुझ्या आयुष्यात खूप उतार चढाव पाहिलेले आहेस. कोण आपले आहे आणि कोण परके आहे याची खूप मोठी जाणीव तुला झालेली आहे. तुझ्या जीवनात येणाऱ्या या अडचणींमुळे, या संकटांमुळे, येणाऱ्या अपयशामुळे तू खूप वैतागलेला आहेस. तू तुझे पूर्ण मन लावून खूप मेहनत करून प्रामाणिकपणे तू तुझे काम तू करत असतोस, पण तुझ्या त्या कामात तुला मनासारखे यश मिळत नाही. त्यामुळे तुझा विश्वास हा खचत चाललेला आहे. पण बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, तुमच्या कामात सतत तुम्हाला जर अपयश येत असेल तर ते काम करण्याची तुमची पद्धत थोडी बदलून पाहिली पाहिजे. तुम्हाला फरक हा त्यामुळे नक्कीच जाणवेल. अपयश येत आहे म्हणून कधीच तुमचे काम हे अर्ध्यावर सोडू नका, कारण प्रत्येक कामाच्या प्रामाणिक मेहनतीला यश हे नक्की मिळतच असते. त्यामुळे मेहनत करणे कधीच थांबवू नका. थोड्या अंतरावरच तुमचे यश तेथे तुमची वाट पाहत उभे असते. बाळा, तुला तू एवढ्या दिवस झालेल्या घेत असलेल्या मेहनतीचे फळ लवकरच तुला मिळणार आहे. तू ज्या गोष्टी करायच्या मनात ठरवलेल्या आहेस तुझी ती स्वप्ने आता सत्यात उतरणार आहेत. तुझे जीवन हे एक असे वळण घेत आहे जिथे जाणे हे सर्वांचेच स्वप्न असते आणि तुझे ते स्वप्न आता सत्यात उतरणार आहे. तुझ्या त्या नवीन वळणावर तुला खूप सारे यश, कीर्ती, मान सन्मान, धनसंपदा, आनंद सर्व काही मिळणार आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझ्या जीवनाला खूप चांगले आनंदाचे वळण आता येत आहे. त्यामुळे बाळा, तुझा विश्वास हा कधीच हरू देऊ नकोस. जिद्दीने तुझे प्रयत्न तू नेहमी चालूच ठेव. आजपर्यंत तुला तुझ्या कोणत्याच कामात यश मिळत नव्हते, पण आता यश स्वतःहून तुझ्याकडे चालत येत आहे.
बाळा, तुझ्या आतमध्ये खूप साऱ्या नकारात्मकता होत्या. तुझ्या मनात तू खूप वेळा नकारात्मक विचार नेहमी करत होतास. नेहमी संभ्रम अवस्थेमध्ये तू राहत होतास. एखादे काम करावे का नाही करावे याचा संभ्रम नेहमी तुझ्या अवतीभोवती होता. खूप साऱ्या नकारात्मक विचारांनी, अतिविचारांनी तू नेहमी स्वतःला त्रास करून घेत होतास. पण आता त्या सर्व नकारात्मक विचारांचा अंत होणार आहे. बाळा, जी व्यक्ती तुझ्या आयुष्यातून निघून गेलेली आहे अशा व्यक्तींवर विचार करत बसण्यात तुझा मोलाचा वेळ वाया घालवू नकोस. जी व्यक्ती तुला सोडून गेलेली आहे त्या व्यक्तीला जाऊ दे. तू निराश होऊ नकोस, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. ज्याला जायचे असते तो काही ना काहीतरी कारण काढून जातच असतो. पण ज्याचे खरेच प्रेम असते तो कितीही संकटे आली, अडचणी आल्या, अपमान जरी झाला तरी कधीच सोडून जात नसतो. एका व्यक्तीमुळे तुमचे आयुष्य हे थांबत नसते. ज्याप्रमाणे नदीतील पाण्याचा प्रवाह हा नेहमी चालूच असतो, त्यामुळे नदीचे पाणी शुद्ध आणि स्वच्छ असते. पण जर का तुम्ही त्याच त्याच गोष्टींचा विचार करत राहाल, तिथेच अडकत राहाल, अशा वेळेस डबक्यातील साचलेल्या पाण्याप्रमाणे त्या विचारांचा देखील घाण वास येऊ लागेल, तुम्हाला जास्त त्रास होऊ लागेल. त्यामुळे बाळांनो, जीवन जगताना नदीप्रमाणे जगा. कितीही त्या नदीच्या प्रवाहात अडथळे अडचणी आल्या तरी नदीचा प्रवाह हा कधीच थांबत नाही. तो प्रवाह त्याची नवीन दिशा, नवीन रस्ता बनवून त्या नवीन दिशेच्या बाजूने तो प्रवाह धावू लागतो. कधीच आहे तिथेच अडकून राहू नका. प्रवाहासारखे सगळे मागे सोडून पुढे पुढे चालत राहा. असे केल्यावरच तुम्ही शांत आणि आनंदी राहू शकाल. तुमचे जीवन आनंदाने जगू शकाल आणि यशाचे रस्ते तुमच्यासाठी खुले होऊ लागतील. बाळा, तुझ्या या आईचे म्हणणे तू नेहमी लक्षात ठेवशील ना? तुला जर तुझ्या या आईवर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळा, आता तुझ्या जीवनातून सगळी नकारात्मकता दूर होत आहे. तुझ्यासाठी सर्व यशाची, तुझ्या चांगल्या कर्माचे दरवाजे खुली होत आहेत, ज्यामुळे तुझे जीवन खूप चांगले आणि मोठे वळण घेत आहे. बाळा, तुला तुझ्या मुलांची खूप काळजी आहे, त्यांची खूप तू चिंता करत असतेस. तुझ्या मुलांची काळजी तू करू नकोस. तुला तुझ्या मुलांच्या भविष्याबद्दल, त्यांच्या अभ्यासाबद्दल खूप चिंता, काळजी नेहमी वाटत असते, हे आम्ही जाणतो. पण आता तुझ्या मुलांच्या मधील जी नकारात्मकता होती ती दूर होत आहे. त्यांच्या आयुष्यात, त्यांच्या अभ्यासात ज्या काही अडचणी येत होत्या त्या दूर होत आहेत. तुझ्या मुलांचे सगळे चांगलेच होणार आहे आणि तुझी मुलं खूप यशस्वी होणार आहेत. हा आमचा तुझ्या मुलांना आशीर्वाद आहे. आणि तू कशाला काळजी करतेस? तुझ्यासारखी आई त्यांना लाभली आहे. तुझ्या मुलांचे हे खूप मोठे भाग्य आहे. आम्हाला प्रत्येकाच्या घरी जाऊन राहणे हे शक्य नव्हते, त्यामुळे आम्ही आईचे रूप घेऊन प्रत्येकाच्या घरामध्ये वसलेलो आहोत. परमेश्वराचे दुसरे रूप म्हणजे आई. आईच्या मायेचे मोल हे कधीच करता येत नाही. निस्वार्थ प्रेम देते ती आई असते. जो या परमेश्वररूपी आईला त्रास देतो, छळतो, तो भयंकर मोठे पाप करतो आणि त्या पापाची शिक्षा त्या व्यक्तीला कितीही जन्मी घेतली तरी ते पाप त्याचे धुतले जात नाही. त्यामुळेच नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, परमेश्वररूपी आईला कधीच त्रास देऊ नका. तिच्या निस्वार्थ प्रेमाचा नेहमी आदर करा, सन्मान करा. जो आईचा सन्मान करतो, तिच्यावर मनापासून भरभरून प्रेम करतो, त्याच्यावर आमच्या कृपेचा आशीर्वाद नेहमी बरसतच असतो. त्याला त्याच्या आयुष्यात कोणतीच कमतरता भासत नाही. बाळा, तुझ्या जीवनात खूप सारे आनंद आता येत आहेत. तुझे जीवन एका अशा मोठ्या आणि चांगल्या वळणावर उभे आहे, जिथे जाणे सर्वांचे स्वप्न असते आणि ते स्वप्न तुझे पूर्ण होत आहे. तुझ्या आतमध्ये खूप सारे चांगले बदल घडत आहेत. खूप नवनवीन योजना तुझ्या डोक्यात येत आहेत आणि त्या योजना तू सत्यात उतरवणार आहेस. त्यावर तू काम करून स्वतःचे खूप मोठे नाव कमावणार आहेस.
तुझा एक नवीन जन्म आता होत आहे. तुझ्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होत आहेत. ज्या गोष्टींसाठी तू आजपर्यंत जो संयम ठेवला होतास, आता त्या गोष्टी पूर्ण होत आहेत. तुझी सगळी थांबलेली कामे पूर्ण होत आहेत. अडकलेली कामे पूर्ण होत आहेत. बाळा, यशाची सारी दरवाजे तुझ्यासाठी खुली झालेली आहेत. त्यामुळे तू काळजी चिंता करू नकोस. आता ही वेळ दुःखी होण्याची नाही, तर आनंद साजरा करण्याची वेळ आहे. त्यामुळे तुझ्याकडे जो आनंद, जे सुख तुझ्याकडे येत आहे त्या सुखाचा आनंदाने स्वीकार कर आणि बाळा, नेहमी आनंदी राहा आणि खूप यशस्वी हो. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, swamisandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे तुम्हाला जर का आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.